Kolhapur शहर परिसरात पावसाचा जोर कमी अधिक असला तरी महापुराची परिस्थिती मात्र गंभीर बनत चालली आहे. पंचगंगा नदीची पातळी जशी पंचेचाळीस फुटावर गेली तसं पूरक्षेत्रात राहणाऱ्या नागरिकांचे धाबे दणाणले आहेत. शहरातील शाहूपुरी, कुंभारगल्ली, सुतारवाडा, बापट कॅम्प, शुक्रवार पेठ, व्हीनस कॉर्नर, लक्ष्मीपुरी परिसरातील घरातून पाणी शिरायला लागल्यानंतर त्या परिसरातील दोनशे अडतीस नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. radhanagari धरण क्षेत्रात कोसळत असलेला संततधार पाऊस radhanagari धरणाचे सहा दरवाजे खुले झाले आहेत. तसेच तुळशी धरणातूनही मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झालेला असल्याने पंचगंगा नदीच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढत चालली आहे. शुक्रवारी सकाळी सहा वाजता पंचगंगा नदीची पातळी चव्वेचाळीस फूट सहा इंच इतकी होती. ती सायंकाळी सहा वाजता पंचेचाळीस फूट आठ इंच झाली. केवळ बारा तासात एक फूट दोन इंचाने वाढली. शुक्रवारी पहाटेपासून पंचगंगा नदीची तसेच जयंत नाल्याचे पाणी नागरी वस्तीत शिरायला सुरुवात झाली. शाहूपुरी कुंभार गल्लीत सर्वप्रथम पाणी शिरले. त्यानंतर Venus corner, Deepti apartment, Laxmipuri, polo ground, Malimala, Ramanmala, Vins hospital, शुक्रवार पेठेतील शंकराचार्य मठ, आगरी रस्ता, पंचगंगा तालीम मंडळ परिसर, विश्वकर्मा परिसर, नागाळ पार्क, रिद्धी सिद्धी अपार्टमेंट, बाजी पेंढारकर सांस्कृतिक केंद्र परिसर, महावीर उद्यान परिसर, पुण्यनगरी, लोकनगरी आदी परिसरात पाणी शिरले. त्यामुळे त्या परिसरातील नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांनी राहत्या घरातून बाहेर पडून सुरक्षित स्थळी जाण्याची लगबग दिवसभर सुरू होती. नागरी वस्तीत पाणी शिरण्यास सुरुवात झाल्यानंतर महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन तसेच अग्निशमन दलाचे काम वाढले. पालिकेचे कर्मचारी तसेच जवान पुन्हा एकदा पूरक्षेत्रात जाऊन नागरिकांना घराबाहेर पडण्याचे आवाहन करत होते. काहींनी या आवाहनास प्रतिसाद दिला तर काही जण आम्ही वरील मजल्यावर जाऊन थांबतो असं सांगून त्याकडे दुर्लक्ष करत राहिले. पेंढारकर सांस्कृतिक केंद्राजवळून तीन कुटुंबांना जवानांनी तेथून स्थलांतर केले. त्यामध्ये वयस्कर तसेच लहान मुलेही होती. मंथन NEWS, kolhapur.